जीवनात सुखी राहण्यासाठी तोडगे आणि उपाय. नमस्कार मित्रांनो, आपले आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा खास विषयावर जो प्रत्येकाला जवळचा आहे, तो म्हणजे जीवनात सुखी राहण्यासाठीचे सोपे पण प्रभावी तोडगे आणि उपाय. जीवनात पैसा, यश आणि मान सन्मान महत्त्वाचे असतातच, पण खरी गोष्ट म्हणजे मनशांती, समाधान आणि आनंद याशिवाय सुख कधीच मिळू शकत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण जीवनात सुखी राहण्यासाठी तोडगे जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला अधिक आनंदी आणि सुखी जीवन जगायला मदत करतील. तर चला सुरुवात करूया या खास प्रवासाची. नंबर 1, सकाळी उठल्यावर देवाचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करा, कारण श्रद्धा आणि सकारात्मक विचारामुळे संपूर्ण दिवस आनंदी जातो. नंबर 2, आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, कारण त्यांचा आशीर्वाद म्हणजेच जीवनातील खरी संपत्ती आहे. नंबर 3, दररोज थोडा वेळ ध्यान किंवा प्राणायामासाठी द्या, कारण शांत मनानेच सुखी जीवन जगता येते. नंबर 4, जीवनात समाधान ठेवा, कारण ज्या मनुष्यात समाधान आहे तोच खरा सुखी आहे. नंबर 5, आरोग्याची काळजी घ्या, कारण निरोगी शरीरातच सुखी जीवनाची खरी ताकद असते. नंबर 6, दररोज वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा, कारण शिस्तबद्ध जीवनामुळे तणाव कमी होतो. नंबर 7, निसर्गात फिरायला जा, कारण हिरवळ आणि शांत वातावरणामुळे मन प्रसन्न होते. नंबर 8, नेहमी सत्य बोला, कारण खोटं बोलल्यानं मनावर ओझं येतं आणि सुख हरवून जातं. नंबर 9, चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, कारण सकारात्मक माणसांमुळे जीवनात आनंद वाढतो. नंबर 10, गरजू लोकांना मदत करा, कारण दान आणि करुणेमुळे जीवनात खरी शांती मिळते. नंबर 11, आपल्या आवडीच्या छंदाला वेळ द्या, कारण आनंद देणाऱ्या गोष्टींमुळे मन शांत राहते. नंबर 12, जीवनात नेहमी माफ करायला शिका, कारण क्षमा दिल्याने मन हलके होते. नंबर 13, आपल्या बोलण्यात गोडवा ठेवा, कारण गोड बोलण्याने नाती घट्ट होतात. नंबर 14, कुटुंबासोबत वेळ घाला, कारण खरे सुख आपल्या माणसांमध्येच दडलेले असते. नंबर 15, कधीही तुलना करू नका, कारण स्वतःच्या आयुष्यात समाधानच खरे सुख देणारे असते. नंबर 16, पैशांचा अपव्यय टाळा आणि बचतीची सवय लावा, कारण योग्य नियोजनाने जीवन सुखकर होते. नंबर 17, प्रत्येक लहान सहान आनंद साजरा करा, कारण हेच क्षण आयुष्याला अर्थपूर्ण करतात. नंबर 18, रागावर नियंत्रण ठेवा, कारण रागामुळे नाती तुटतात आणि मनशांती हरवते. नंबर 19, आपल्या आहारात संतुलन ठेवा, कारण चांगले खाल्ल्याने शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहते. नंबर 20, नेहमी हसतमुख राहा, कारण हसण्याने तणाव दूर होतो आणि जीवनात सुख वाढते. नंबर 21, दररोज प्रार्थना करा, कारण प्रार्थनेतून अंतर्गत शांती मिळते. नंबर 22, आपल्या चुकांची कबुली द्या, कारण चुका मान्य करणारा माणूसच खरी प्रगती करतो. नंबर 23, वेळेचे महत्त्व जाणून घ्या, कारण वेळ परत येत नाही. नंबर 24, नेहमी सकारात्मक विचार करा, कारण सकारात्मकता सुखाचे दार उघडते. नंबर 25, मित्रमैत्रिणींशी वेळोवेळी भेटा, कारण खरी मैत्री आयुष्य सुखकर बनवते. नंबर 26, इतरांच्या यशाचे कौतुक करा, कारण मत्सर केल्याने मन दुःखी राहते. नंबर 27, आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवा, कारण चुकीचे शब्द जखमा करतात.
नंबर 28. जीवनात साधेपणा ठेवा, कारण साधेपणातच खरी श्रीमंती दडलेली असते. नंबर 29. आपल्या जवळ जे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगा, कारण कृतज्ञतेतून आनंद मिळतो. नंबर 30. व्यसनांपासून दूर राहा, कारण व्यसन आयुष्य नष्ट करते. नंबर 31. निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला विसरू नका, कारण ते मनाला शांती देते. नंबर 32. मेहनतीची सवय लावा, कारण मेहनतीने मिळालेले यश खरे समाधान देणारे असते. नंबर 33. नेहमी स्वच्छता ठेवा, कारण स्वच्छ वातावरण मनालाही स्वच्छ ठेवते. नंबर 34. मोबाईल आणि टीव्हीचा अतिवापर टाळा, कारण त्याने वेळ आणि मन शांती दोन्ही निघून जाते. नंबर 35. गाणं ऐका किंवा म्हणा, कारण संगीताने मन प्रसन्न होते. नंबर 36. अपयशाला घाबरू नका, कारण अपयश हे यशाचे पहिले पाऊल आहे. नंबर 37. चांगली पुस्तके वाचा, कारण वाचनाने विचारसरणी बदलते. नंबर 38. आपल्या आरोग्यासाठी दररोज चालण्याची सवय लावा. नंबर 39. नेहमी संयम ठेवा, कारण संयमाने कठीण परिस्थितीतही सुख मिळते. नंबर 40. दररोज नवा काहीतरी शिका, कारण शिकण्यातून आनंद मिळतो. नंबर 41. आपल्या मुलांसोबत वेळ घाला, कारण त्यांचा आनंद तुमचे खरे सुख आहे. नंबर 42. आपल्या जीवनसाथीसोबत प्रेमळ वागा, कारण प्रेमच आयुष्याला अर्थ देतं. नंबर 43. नेहमी स्वतःला प्रोत्साहित करा, कारण आत्मविश्वासच सुखाचे रहस्य आहे. नंबर 44. शेजाऱ्यांशी सौहार्द ठेवा, कारण जिथे ऐक्य आहे तिथेच सुख नांदते. नंबर 45. चुकीच्या मार्गाने पैसा मिळवण्याचा प्रयत्न करू नका, कारण अशा पैशात सुख नसते. नंबर 46. इतरांना मदत करताना कधीही दिखावा करू नका, कारण खरी मदत शांततेतच केली जाते. नंबर 47. जीवनातील छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या, कारण हाच खरा सुखाचा खजिना आहे. नंबर 48. स्वतःवर प्रेम करा, कारण आत्मप्रेमाशिवाय खरे सुख मिळत नाही. नंबर 49. नेहमी सत्यमार्गाने चला, कारण सत्याचाच विजय होतो. नंबर 50. रागावलेल्या व्यक्तीला शांतपणे उत्तर द्या, कारण शांततेने मोठी भांडणं मिटतात. नंबर 51. नेहमी कष्टाचा मान ठेवा, कारण कष्टातून मिळालेलेच सुख गोड असते. नंबर 52. लोकांच्या दोषाऐवजी त्यांच्या गुणांकडे पहा, कारण प्रत्येकात काहीतरी चांगलं असतं. नंबर 53. लोभ करू नका, कारण लोभामुळे सुख कधीच टिकत नाही. नंबर 54. जीवनातील प्रत्येक प्रसंगाला धडा समजा, कारण धडेचं जीवन सुखकर करतात. नंबर 55. भूतकाळाच्या आठवणींमध्ये अडकू नका, कारण वर्तमानातच खरे सुख आहे. नंबर 56. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा, कारण नियंत्रणातले मनच शांत आणि सुखी राहते. नंबर 57. इतरांना हसवण्याचा प्रयत्न करा, कारण दुसऱ्यांचा आनंदच आपला आनंद असतो. नंबर 58. नेहमी धैर्य ठेवा, कारण धैर्याने कठीण प्रसंग सहज पार होतात. नंबर 59. गोड स्वप्ने पहा, पण त्यासाठी मेहनतही घ्या, कारण मेहनतच स्वप्नांना सुखात बदलते. नंबर 60. आपल्या कुटुंबासोबत जेवायला बसा, कारण एकत्र जेवल्याने नाती घट्ट होतात. नंबर 61.
जीवनात नेहमी काहीतरी नवीन अनुभव घ्या, कारण नवीन अनुभव आयुष्याला रंगीत करतात. नंबर 62. आपल्या चुका विसरून पुढे चला, कारण पुढे जाण्यातच सुख आहे. नंबर 63. नेहमी कृतज्ञ राहा, कारण आभार मानणारे मनच आनंदी राहते. नंबर 64. स्वतःवर शंका घेऊ नका, कारण आत्मविश्वासानेच सुख मिळते. नंबर 65. जीवनातील प्रत्येक दिवसाला शेवटचा दिवस समजून आनंद घ्या. नंबर 66. नेहमी सकारात्मक लोकांशी संवाद ठेवा, कारण त्यांच्यामुळे मन आनंदी राहते. नंबर 67. प्रत्येक रात्री झोपण्याआधी दिवसातील चांगल्या गोष्टी आठवा, कारण त्या आठवणींनी मन शांत झोपते. नंबर 68. नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामाणिकतेतूनच खरे सुख मिळते. नंबर 69. आपल्या जीवनातील ध्येय स्पष्ट ठेवा, कारण ध्येय असलेले जीवनच सुखकर होते. नंबर 70. प्रत्येक दिवस हसतमुखाने सुरू करा आणि संपवा, कारण हसण्यातच खरे सुख दडलेले आहे. मित्रांनो, हे होते जीवनात सुखी राहण्यासाठीचे 70 खास तोडगे आणि उपाय. यापैकी कोणता उपाय तुम्हाला जास्त आवडला आणि तुम्ही आपल्या आयुष्यात कोणता वापरणार आहात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच उपयुक्त व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, सुख हे बाहेर नसून आपल्या विचारांत, आपल्या वागण्यात आणि आपल्या मनस्थितीत दडलेले असते. धन्यवाद. पुढच्या सुंदर आणि उपयुक्त व्हिडिओत पुन्हा भेटू.